मुरादाबादच्या गल्ल्यांपासून थेट ॲपलच्या मुख्यालयापर्यंत सबीह खान यांचा प्रेरणादायी प्रवास राहिला आहे. 1966 मध्ये उत्तर प्रदेशातील मुरादाबाद इथे सबीह खान यांचा जन्म झाला. शालेय शिक्षणादरम्यान त्यांचे कुटुंब सिंगापूरला स्थायिक झाले. नंतर ते अमेरिकेत गेले. टफ्ट्स विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्र आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगची बॅचलर पदवी घेतली. त्यानंतर रेन्सेलर पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची मास्टर्स डिग्री मिळवली. ॲपलमध्ये येण्यापूर्वी सबीह GE प्लास्टिक्समध्ये काम करत होते. तिथे ते ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट इंजिनियर आणि टेक्निकल प्रमुख होते. 1995 मध्ये ते ॲपलच्या प्रोक्युरमेंट टीममध्ये सामील झाले. हळूहळू त्यांनी प्रगती केली आणि 2019 मध्ये ते थेट ॲपलच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी विराजमान झाले. गेल्या 6 वर्षात सबीह यांनी ॲपलची जागतिक पुरवठा साखळी सांभाळली. सबीह खान यांचा प्रवास प्रत्येकाला प्रेरणा देतो. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एक प्रेरणादायी कहाणीसह.